गेले काही दिवस एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जिममध्ये वर्कआउट करणाऱ्या लेडीजचा, आणि त्याबरोबर एक कॅप्शन पण दिलं जातंय, या बायकांनी जर घरातली फरशी सुरुवातीपासूनच पुसली असती तर आज ही वेळ आलीच नसती. खरंच एवढं एकच कारण आहे काय हो स्थूलता, वजन किंवा जाडी वाढण्याचं? अजिबात नाही. चला याविषयीच आज बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपलं वजन, आपली स्थूलता, ओबेसिटी, काही शब्द वापरा, हे वाढण्याचं स्त्रिया आणि पुरुषांमध्ये काही कॉमन कारणं असतात. जसं की चुकीचं जीवन पद्धती, ज्यात उशिरा म्हणजे सूर्य उगवल्यानंतरच उठणं, रात्री उशिरापर्यंत जागरण करणं, जेवणा खाण्याच्या अनियमित वेळा, दुपारी झोपणं, शरीराची हालचाल अजिबात नसणारे कामकाज, बैठं काम किंवा ठराविक साचेबद्धच काम करणं, याचा विचार आपण सगळं करू शकतो, कारण ही सगळी कारणं ओबेसिटी वाढवतात. दुसरं कारण जेवणाची चुकीची पद्धत, म्हणजे मेद, fat वाढवणारे पदार्थ पचणार नाहीत अशा प्रमाणात खाणं किंवा असे पदार्थ खाणं, सतत खात राहणं, भूक नाही तरी खायचं किंवा पोट भरलंय पण अजून थोडं खाऊ वाटतंय म्हणून खायचं, या सगळ्याचा समावेश होतो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बिघडलेला अग्नी, बिघडलेलं पचन, बिघडलेलं मेटाबॉलिझम. आणि खरं तर यामागे सुद्धा अगदी भरपूर कारणं सापडतात. अगदी शोधलं तर अगदी stress पासून हेरिडिटीपर्यंत सुद्धा आपल्याला कारणं मिळतात. पण या सगळ्या कॉमन फॅक्टरपेक्षा आज आपण बोलणार आहोत फक्त स्त्रियांच्या बाबतीत वाढणाऱ्या स्थूलतेबद्दल. बघा, कितीही स्त्री पुरुष समानता म्हटलं तरी निसर्गानं स्त्री आणि पुरुष सेम टू सेम, अगदी समसमान बनवलेले नाही आहेत. हां, ते एकमेकांना पूरक, कॉम्पॅटेबल मात्र आहेत. निसर्गानं मुळातच स्त्रीला पुरुषांच्यापेक्षा वेगळी शरीररचना दिली आहे. बाळ जन्माला घालणं, त्याचं संगोपन करणं यासाठी शरीरातल्या अवयवांची जडणघडण खूप वेगळी आहे. ठराविक हार्मोनल स्ट्रक्चर आहे, शरीरातल्या हार्मोन्सचं वेगळेपण आहे आणि त्यामुळे स्त्रीला काही विशिष्ट अवस्थातून जावंच लागतं. काही विशिष्ट प्रकारची काळजी तिला काही दिवसात घ्यायला लागते आणि काही विशिष्ट आजारपणाशी सामना पण करायला लागतो. महिन्याचे सगळे दिवस एकसारखे नसतात. या सगळ्याच्या बरोबर जे काही हार्मोनल अपडाऊन असतात त्यात मूड स्विंग्स म्हणजे वारंवार बदलणारे मूड असतात, ज्याचा परिणाम या स्त्रीच्या खाण्यापिण्यावर सुद्धा होत असतो. आता बदलतं हवामान, खालावलेला अन्नधान्याचा दर्जा, केमिकलच्या अतिवापरातून किंवा फर्टिलायझर्सच्या जास्त वापरातून मिळवलेलं दूध, दुभतं, फळभाज्या, या सगळ्याचा डायरेक्ट दुष्परिणाम स्त्रीबीज रिलेटेड हार्मोन्सवर होत असतो, ज्यातून PCOD सारखे आजार होऊ लागतात आणि स्थौल्य वाढायला लागतं. अजूनही कुटुंब नियोजन ही जबाबदारी स्त्रीचीच मानली जाते आणि मॅक्झिमम फॅमिलीमध्ये कुटुंब नियोजन साधनं वापरताना स्त्रियांसाठीच्या familyplanning च्या मेथडचाच वापर केला जातो. त्यात जर बराच काळ गर्भनिरोधक गोळ्या किंवा इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स जर वापरल्या जात असतील तर त्या स्त्रीचं वजन वाढतं, स्थौल्य वाढतं. स्टुडंट एजमध्ये करिअर, शिक्षण, लग्नानंतर सुद्धा करिअर, घर, संसार यामध्ये जर तारांबळ होत असेल तर stress मुळे मेटॅबॉलिझम, अग्नी बिघडतो आणि वजन वाढू शकतं.
आयुष्यभर कुटुंबासाठी धावताना स्वतःसाठी वेगळं काहीतरी, स्वतःच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी, हेल्थसाठी, फिटनेससाठी काहीतरी करावं असा विचार करायला पण कधीकधी स्त्रीकडे वेळ नसतो. मग अशावेळी पित्त आणि वाताचा संधिकालीन म्हणजे मेनोपॉजच्या वेळेला आजार पण डोकं वर काढतं. आजकाल बदलत्या प्रदूषित वातावरणामुळं म्हणा किंवा मगाशी म्हटलं तसं निकृष्ट धान्य फळफळामुळं PCOD सारखे आजार आणि त्यातून येणारी infertility म्हणजे मूल न होणं हा प्रॉब्लेम असणारी असंख्य जोडपी सध्या दिसत आहेत. अशा वेळेला आधुनिक तंत्रज्ञान वापरून जेव्हा मातृत्व प्राप्ती करून दिली जाते तेव्हा त्या स्त्री शरीरालाच याचा भार सोसायला लागतो. महिन्याच्या ठराविक दिवशी दिली जाणारी इंजेक्शन्स, वेगवेगळ्या प्रोसिजर्ससाठी वापरण्यात येणारी औषधं यांचा दूरगामी परिणाम म्हणून स्थूलता वाढू लागते, वजन वाढायला लागतं, जाडी वाढते. pregnancy मध्ये आई आणि बाळ दोघांची जबाबदारी असल्यामुळे कधी कधी अनावश्यक अतिरिक्त आहार घेतला जातो. अर्थात या सगळ्याचा बाळाच्या वाढीसाठी किंवा नंतर बाळाच्या पोषणासाठी, दूध भरपूर मिळण्यासाठी उपयोग असतो, पण तेव्हा वाढलेलं वजन नंतर रिव्हर्स होत नाही आणि नंतरसुद्धा किंवा कधी कधी pregnancy मध्ये असलेलं वाढलेलं ब्लड प्रेशर, थायरॉईड, डायबिटीजचे आजार याच्यामुळेही वजन वाढायला लागतं. pregnancy मधल्या काही जोखमीच्या शक्यता, काही गुंतागुंत, काही कॉम्प्लिकेशन्स असणाऱ्या केसेसमध्ये बेड रेस्ट ॲडवाईस केली जाते आणि अशा वेळी शरीराच्या अगदी नेहमीच्या हालचालीसुद्धा अगदी कमीत कमी करण्याचा सल्ला दिला जातो. delivery नंतर सुद्धा जर सीझर झालं असेल तर शरीर पहिल्यासारखं स्थितीत येण्यासाठी केला जाणारा व्यायाम करणं शक्य होत नाही. बाळ अंगावर पित असताना बाळाचं पोषण व्यवस्थित व्हावं हाच मुख्य उद्देश असल्याने कोणत्याही प्रकारचं डायटिंग करणं हा प्रकार त्या आईच्या मनाला शिवत पण नाही. त्यामुळेच मध्यम वयातच या सगळ्यातनं गेलेली ही आई अतिशय स्थूल आणि वजनदार होऊन जाते. आता या सगळ्यावर बोलल्यानंतर एक स्त्री वैद्य म्हणून अपेक्षा एकच करावीशी वाटते की एखादी स्त्री केवळ स्थूल आहे म्हणून तिला दूषण देऊ नका, नावं ठेवू नका, टॉन्ट्स अजिबात मारू नका, ती अगदी सुखासीन छान आयुष्य जगते असा ग्रह पण करून घेऊ नका. तिचं आयुष्य, तिची धडपड या सगळ्यातून जाताना तिनंही काही तडजोडी, काही कॉम्प्रोमाइज केलेले असणार, तेव्हा तिच्या बाह्य रूपावरून तिला हिणवू नका, बॉडी शेमिंग करू नका. आणि माझ्या मैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, तुम्ही कशा दिसता यापेक्षा तुम्ही कशा आहात, तुम्ही स्वतःला कसं फील करता, किती कॉन्फिडंटली वावरता यावरून तुमची खरी पर्सनॅलिटी दिसून येते. जर काही स्थूलता, ओबेसिटी निर्माण करणारी कारणं असतील तर ती कारणं समजून घेतल्याशिवाय काहीही फॉर्म्युले, काहीही नुस्खे अजिबात ट्राय करू नका. क्रॅश कोर्स किंवा हेवी एक्सरसाइज, कडकडीत उपास, डाएट हे स्थूलतेवरचं परमनंट सोल्युशन नाही आहे. आणि खरं आणि परमनंट सोल्युशन जर हवं असेल तर मात्र योग्य मार्गदर्शक गाठा. आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली औषधोपचार घ्या, स्वस्थ राहा आणि आनंदी जगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. स्वरूप आयुर्वेद हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.